बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती भूपती गजपती गजा शिवपती अष्टावधान जागृत अखंड लक्ष्मी अलंकृत शस्त्रास्त्र शस्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की श्वे ज्वलंत तेजस महापराक्रमी चारित्र संपन्न सर्जा शिवपुत्र छत्रपती संभाजी महाराज की हर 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 हर.
लोकांना म्हणजे आमच्या ग्रामीण भागामध्ये असे काही आहेत की जे अभिनंदनास पात्र आहेत, ज्यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे, परंतु याकडे मीडिया दुर्लक्ष करतो, याकडे मीडियाचं लक्ष नाही वेधलं गेलं जात. ह्यासाठी सगळ्यांचं लक्ष वेधावं ह्या कारणाने आमचं आम्ही या चॅनेलच्या मार्फत काम करत आहोत. आज आपण ह्या चौसाळा माध्यमिक शाळेत आलो तर या सदोतीस जिल्हे होते. अहमदनगर इथे राज्यस्तरीय स्पर्धा होती, त्यामध्ये सदोतीस जिल्हे होते. सदोतीस जिल्ह्यामध्ये दहा हजार विद्यार्थी होते, त्यामध्ये बेचाळीस संघ होते. तेवढ्यामध्ये आमच्या बीडच्या लहानग्याच्या मुलांनी नऊ पदक जिंकून आणले. तर यामध्ये चौसाळा माध्यमिक शाळेचा हा सिंहाचा वाटा मानला जातो. त्या अनुषंगाने आज आपण या शाळेतील विद्यार्थी, शिक्षक या सर्वांची मुलाखत घेऊ लागलो. आपण परवा मुख्याध्यापक मॅडमची मुलाखत घेतली, त्यानंतर ज्यांनी काम ह्याच्यामध्ये केलं, की ज्यांनी आतून सहकार्य केलं, हा विषय मी त्यांच्या पुढे मांडला होता की जसे आमचे संदीप काळे आहेत की जे पडद्याआडून आम्हाला शूट करून धावतात, ते शूट करतात म्हणून आम्ही पुढे दिसतो, आम्ही पुढे काम करतो, असे तुम्हाला आतून मदत करणारे कोण, त्यावेळेस त्यांनी या दोन शिक्षकाचं नाव घेतलं होतं. म्हणून आज आपण या दोन शिक्षकांना, त्याचबरोबर ज्यांनी कामगिरी केली अशा या विद्यार्थ्यांचे आपण आज गुणगौरव करणार आहोत. जय हिंद. आपलं नाव?
मी वाघमारे आनंद कालिदास, क्रीडा शिक्षक, जिल्हा परिषद माध्यमिक शाळा चौसाळा तथा स्काउट मास्टर म्हणून या शाळेत स्काउटचं काम करतो.
आपण या शाळेत कधीपासून आहात?
एकोणतीस दहा दोन हजार दहाला मी या शाळेत प्रथमतः रुजू झालो. यापूर्वी मी सातारापुत्र या ठिकाणी क्रीडा शिक्षक म्हणून काम करत होतो. दोन हजार दहापासून ते आजतागायत या जिल्हा परिषद माध्यमिक शाळा चौसाळा या शाळेत कार्यरत आहे.
आपलं नाव?
प्रशांत श्रीधर वायबर.
या शाळेत कधीपासून आहात?
या शाळेत दोन हजार बारापासून क्रीडा अति क्रीडा अतिथी निदेशक म्हणून काम करतो आहे.
तुम्ही ह्या विद्यार्थ्यांना घडवलं म्हणजे काय माहिती आहे का, विद्यार्थी म्हणजे आज मोठे मोठे कलाकार, मोठे मोठे खेळाडू आज फेल जातात. आज म्हणजे कधी इंडिया हारतोय, कधी जिंकतोय, त्यांच्यावर असे कितीतरी म्हणजे खर्च होतो त्यांना, म्हणजे ट्रेनिंगसाठी, त्यांच्या सरावासाठी. आज तुम्ही ह्या लहानग्याशा मुलांना पारितोषिक जिंकून आणण्यापर्यंत त्यांना घडवलं, त्यात तुम्हाला काही अडचण आलीच असते?
अडचण तशा जास्त काही आल्या नाहीत, परंतु ज्यावेळेस आमचं ठरलं की सहावा राज्यस्तरीय स्काउट मेळावा अहमदनगर इथं आहे असं जेव्हा आम्हाला जिल्हा स्काउट गार्ड ऑफिसतर्फे कळलं, त्यावेळेस माननीय संतोषजी मानवतकर साहेब, माननीय पेशकार साहेब यांनी मला बोलून घेतलं आणि या मेळाव्याची मला माहिती दिल्यानंतर विचारणा केली की सर, तुमच्या शाळेतील संघ स्काउट गाईडचा येईल का? संतोषजी मानवतकर साहेबांना मी त्याच दिवशी सांगितलं होतं की किती विद्यार्थी संख्येची अट आहे. ते म्हणे तसं काय नाही, तशी तर अट दहाचीच होती, परंतु मी म्हणलं दहा विद्यार्थी नेऊन त्या ठिकाणी काय प्रदर्शन करणार, म्हणून मग त्यांना मी त्याच दिवशी सांगितलं होतं विद्यार्थ्यांना न विचारता की माझे साठ ते सत्तर विद्यार्थी येतील, त्यांच्यावर माझा पूर्ण विश्वास आहे. म्हणलं की माझे दोन संघ आहेत, एक लेझिम पथक आहे आणि दुसरं झांज पथक आहे. मग त्यांनी मला फक्त जिल्हा परिषद माध्यमिक शाळेला संख्येची अट न घालता ठीक आहे म्हणले सर, तुम्हाला जेवढे विद्यार्थी आणता येतील तेवढे तुम्ही आणा आणि मात्र पथक सादर करतील का व्यवस्थित. तर म्हणलं दोन्ही पथकं माझे मी सांगितल्याप्रमाणे व्यवस्थित असं नियोजनबद्ध पद्धतीने सादरीकरण त्या ठिकाणी केलं जाईल. आणि मग तिथून पुढे आम्ही कामाला लागलो. सुरुवातीला झांज पथक आणि लेझिम पथक. तर झांज पथकासाठी आम्ही सुरुवातीला प्रयत्न केले की झांज पथकाचं आमच्याकडे कुठलंच साहित्य अवेलेबल नव्हतं. मग आम्ही सर्वप्रथम लोकसहभागातून हे झांज पथक निर्माण करायचं हे आमचं ठरलं. आमच्या शाळेमध्ये आम्ही मिटिंग घेतली आणि त्यानंतर त्याच दिवशीपासून आम्ही या कामाला सुरुवात केली आणि मग अवघ्या चारच दिवसामध्ये आमची झांज पथकाची तयारी झाली.
म्हणजे चार दिवसामध्ये तुम्ही पूर्ण तयारी केली.
चारच दिवसामध्ये. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सुरुवात या झांज पथकाची निर्माण करण्यासाठी आम्ही या गावातील प्रतिष्ठित व्यापारी, प्रतिष्ठित सर्व लोक यांच्याकडं प्रत्यक्ष जाऊन गेलो. त्यामध्ये माणिक सेठ लोढा आहेत, गावचे प्रथम नागरिक, त्यांचे पती श्री मधुकररावजी तोडकर, त्यानंतर उमेश सेठ लोढा आणि मग इतर
ग्रामपंचायतने आम्हाला सहकार्य.
आता ते म्हणजे तर सर एक सांगा की ज्यावेळेस तुम्ही तिथं गेले त्यावेळेस तुम्हाला इतके म्हणजे दहा हजार पेक्षाही जास्त विद्यार्थी होते, त्यावेळेस तुमच्या विद्यार्थ्यावर काही दडपण आलं?
सर्व. दडपण विद्यार्थ्यांनी घेतलंच नाही, कारण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी होती की या कार्यक्रमाला जायचं हे विद्यार्थ्यांना सांगितल्यानंतर आम्ही कुठलेही एकही दिवसाची म्हणजे दिवाळीचे एक सात दिवस सोडता आम्ही टोटल सुट्टी न घेता याचा सराव दैनंदिन रोज दोन अडीच तास सराव होत होता. दोन्ही गटाचा वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या वेळेत आम्ही सराव घेत होतो. त्यामुळं विद्यार्थ्यांची प्रॅक्टिस एवढी झाली होती की त्यांना तसं काही दडपण आलं नाही.
एक सांगा,
नाही, गावकऱ्यांना विश्वास टाकून हे झांज पथक निर्माण करण्यासाठी जी मदत केली त्यांना आम्ही ज्या ज्या वेळेस आमच्याकडे अजून दोघं तिघांनी जरी जाऊन विचारलं आम्हाला की सर किती रुपये जमा झाले, किती पैसे कमी पडत आहेत, वारंवार आम्ही त्यांना पिक्चर क्लिअर करत चाललो.
म्हणजे तुमच्या शिक्षण तुमच्या शिक्षण समितीवर जे आहेत शिक्षण समितीवर जे आहेत ते ते चांगल्या प्रकारचे आहेत की ते पुढं कोणते कोणते म्हणजे ह्याच्या आधी पण पदक आणलेलं आहेत का?
हो हो, खूप सहकार्य करतात. यापूर्वी फक्त लेझिमचं पथक होतं. जवळपास साधारणतः ऐंशी ते नव्वद विद्यार्थ्यांचं गेल्या चार पाच वर्षापासून शाळेमध्ये लेझिमचं पथक होतं. सव्वीस जानेवारीला किंवा इतर कुठल्याही कार्यक्रमाला ते लेझिम पथक फक्त मुलांचंच होतं, त्यामध्ये मुली सहभागी नव्हत्या.
यावेळेस मुली सहभागी आहेत.
हा पहिला प्रयोग मी यावेळेस केला स्काउट गाईडच्या माध्यमातून. ज्यावेळेस मेळावा आहे असं ठरलं त्यावेळेस मग मुलांसाठी नाविन्यपूर्ण असं झांज पथक निर्माण करायचं ठरवलं आणि लेझिमचं साहित्य आमच्याकडे अवेलेबल होतं, परंतु मुलींना कधी त्याच्यामध्ये इन्क्लूड केलेलं नव्हतं. तर हा पहिला प्रयोग मुलींच्या बाबतीत केला आणि दोन प्रयोग केले गेले. एक तर मुलींना लेझिममध्ये एक पथक तयार केलं आणि मैदानी खेळ जो आहे याच्यामध्ये काठी फिरवणं आणि तलवार चालवणं हे दोन प्रशिक्षणं या मुलींना दिले. आज या पथकातल्या सहा मुली उत्कृष्टरित्या तलवारबाजी जी आहे ती तलवार फिरवतात आणि काठी फिरवतात. तर त्यांचं त्या ठिकाणी पण डेमॉन्स्ट्रेशन आपण प्रदर्शन राज्य मेळाव्याला घेतलं होतं. त्या ठिकाणी त्यांनी ज्यावेळेस स्पर्धा झाली आमची, त्या स्पर्धेमध्ये आम्हाला तीन मिनिटाचा कालावधी दिला होता आणि त्या तीन मिनिटामध्ये आम्हाला झांज पथक आणि तलवार हे दोन्ही एका वेळेस सादरीकरण करायचं होतं. एकशे वीस बाय एकशे वीस मीटरचं जे भव्य दिव्य असं स्टेज होतं, त्या स्टेजवर ह्या मुलींनी उत्कृष्टरित्या सादरीकरण सादर करून जिल्ह्याला बक्षीस मिळवून दिले.
आपण आमच्या चॅनलला असेच भेट द्या. अशा पद्धतीने जर कुणाचं गुणगौरव करण्यासारखं असेल, कुणी असे काही चांगलं काम केलेलं असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला आमच्या चॅनलच्या खाली जो संपर्क नंबर आहे त्या नंबरवर फोन करा, आम्ही त्या ठिकाणी येऊ आणि तुमचं गुणगौरव सर्वांना जाऊ, हीच आमचा एक उद्देश आहे. कॅमेरामन संदीप काळे सोबत मी Mustafa Pathan, M B P Maharashtra Majha.
माझ्या शाळेचा मला अभिमान वाटतो, कारण की दहा हजार विद्यार्थ्यांमधून आमच्या शाळेचा झांज पथकामध्ये प्रथम क्रमांक आल्याबद्दल आमच्या शाळेचा मला अभिमान वाटतो.
बाजीमध्ये प्रथम आलात, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला त्याचा खूप अभिमान वाटतो, कारण मुलींना आज असं वातावरण आहे की मुलींना जिथे जिथे आपण जाऊ तिथे मुलींना कमी लेखलं जातं. तर आमच्या सरांनी आमच्यावर विश्वास ठेवून जी तलवार आमच्या हातात दिली त्या त्या तलवारीच्या जोरावर आम्ही प्रथम क्रमांक मिळवला, त्याबद्दल आम्हाला खूप अभिमान वाटतो.
मला अभिमान वाटतो की माझ्या शाळेने अख्ख्या महाराष्ट्रातून जो राज्य मेळावा झाला तो त्यामध्ये बीड जिल्ह्याने आणि बीड जिल्ह्यातला जिल्हा परिषद माध्यमिक शाळा चौसाळा या ठिकाणी झालेल्या घेतलेल्या लेझिम पथकात आणि मुलींनी घेतलेल्या तलवारबाजीत प्रथम करा क्रमांक मिळवला आणि बीड जिल्ह्याचं नाव रोशन केलं.